दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. बदलापूर येथील चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराची घटना ही अतिशय निंदनीय असून त्या घटनेबाबत Nashik जिल्ह्यात शाळेतील सुरक्षेचा आढावा पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली घेतला असून आजच्या बैठकीत उपस्थितांनी या घटनेचा निषेध केलाय. यावेळी जिल्हाभरातील शिक्षण संस्थेचे संस्था चालक, प्रतिनिधी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री महोदय यांनी कालच्या दुर्दैवी घटनेनंतर शहरातील संस्था चालक तसेच प्रतिनिधींसमवेत बैठक आयोजित करून जिल्हाभरात काय उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भात आढावा घेतलाय. यावेळी उपस्थितांनी काही सूचना केल्या असून या सूचनांची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी करून उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनाला केल्या आहेत. या घटनेतील आरोपीला अटक केली असून संस्था चालकांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. दिरंगाई करणाऱ्या police अधिकाऱ्यांनाही निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणी एस I T स्थापन करण्यात आली असून आरोपींवरील खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री महोदय यांनी दिली आहे. दोन महिन्यांपूर्वी घडलेल्या अशाच घटनेवेळी सरकारने एस I T स्थापन करून आरोपीला अटक करून त्याच्यावर फास्ट ट्रॅकवर खटला चालवला होता. त्यानंतर अवघ्या दोन महिन्यात कोर्टाने निकाल देऊन आरोपीला फाशीची शिक्षा दिली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.